स्वराज्याचे सेनानी संताजी घोरपडे. संताजी घोरपडे यांचा जन्म 1660 मध्ये महालोजी घोरपडे यांच्या घरी झाला होता. हे गनिमी कावा निपुण होते. राजाराम भोसलेच्या शासनकाळात हे सहावे मराठा जनरल होते. यांनी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांनाही युद्धात साथ दिली होती. आपल्या पूर्ण आयुष्यात त्यांनी निष्ठावंत होऊन मरेपर्यंत स्वराज्यासाठी, मराठा साम्राज्याला आपली निस्वार्थ सेवा दिली. कितीही जास्त प्रवासाचा अंतर असो, संताजी त्याला कमीत कमी वेळात मोजून घ्यायचे आणि हे करताना ते स्वतःची सैन्याची खरे नेतृत्व पण करायचे. कठीण युद्धात ते आणखीन पाबंद आणि सटीक असायचे. ह्यांनी आपण त्यांच्या निपुणतेचा अनुमान लावू शकतो. राजारामाच्या शासनकाळात संताजी घोरपडे यांना पंचहजारी अधिकारी, पंचहजारी म्हणजेच 5000 सैनिकांचा सेनापती हे पद मिळाले. संताजी यांनी धनाजी जाधवांसोबत मिळून अनेक युद्ध केले. सन 1689 ते 1696च्या काळात संताजी आणि धनोजी ह्या दोघांनी सोबत मुघलांवर सतत प्रहार केले. ह्या दोघांचा मेळ बळ आणि बुद्धीचा खरा मेळ होता. संताजी आणि धनाजी यांनी मिळून औरंगजेबाच्या जनरल शेख निजाम यावर हल्ला करून त्याची सैन्य आणि हत्ती घोडे ताब्यात घेतले होते, कारण त्याची दृष्टी पन्हाळ्याच्या किल्ल्यावर होती. संताजी यांनी औरंगजेबच्या अनेक सेनापतींना हरवले होते. कर्नाटकातील डोडोरी येथे कसीम खान, अलीमर्दान खान, शेख निजाम, देसूर येथे मुघलांचे खजिना, शस्त्रे आणि पशुधन लुटले. संताजींचा राजनैतिक अकुशलतेने आणि त्यांचे उग्र बोलण्यामुळे त्यांचा बरोबर एक घटना झाली, ज्यामुळे त्यांचे धनोजी आणि राजाराम सोबत व्यवहार मोडले गेले. एकदा जिंजीच्या किल्ल्यावर राजारामांशी भेटण्यावर संवाद करताना संताजींनी त्यांना उग्रतेने म्हणाले, माझ्यामुळे छत्रपती अस्तित्वात आहेत आणि मी माझ्या इच्छेनुसार छत्रपतींना बनवू शकतो आणि हटवू शकतो. हे म्हणून ते तिथून निघून गेले आणि इथून त्यांचा मराठा साम्राज्याहून प्रस्थान झाले. ह्यानंतर धनाजींना नवीन सैन्य प्रमुख बनवण्यात आले आणि ह्याची माहिती मिळाल्यानंतर संताजी आणखी नाराज झाले. राजाराम यांनी धनाजींना संताजीवर हल्ला करण्याचा आदेश दिला. धनाजी हे युद्ध हरले आणि पळून गेले. ह्या सगळ्या प्रकरणानंतर संताजींनी राजारामांनी बंधक बनवून त्यांच्या समक्ष म्हणाले, मी आज ही तुमचाच विश्वासू सैनिक आहे. माझा राग फक्त ह्यावर होता की मी धनाला माझा स्तरावर ठेवत होते आणि त्याच्या मदतीने जिंजी पोहोचण्याचा प्रयत्न करत होतो. आता तुम्ही मला जे काही सांगाल ते मी करेल. हे म्हणून ते राजारामांना सोडून देतात.
संताजी घोरपडे शौर्य, निष्ठावंत, लष्करी डावपेच यांनी परिपूर्ण होते, परंतु त्यांना राजनैतिक डावपेचांची समज नव्हती. यांच्या पराक्रमासाठी त्यांना मामलकत मदार ही पदवी देण्यात आली होती. मराठा साम्राज्याचे वीर योद्ध्यांमध्ये त्यांचं नाव सुवर्णाक्षरात लिहिले गेले.